नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मैदान होतं आता ओपनचं मैदान आहे चोवीस ऑगस्ट रोजी मोरगाव या ठिकाणी. नक्कीच या बैलगाडा क्षेत्रातले टॉपचे वीस बैल आहेत, त्यांचे पैरे कोणाकोणासोबत आहेत, कोणाचे कोणासोबत, चला तर मग बघूया. एक नंबरचा पैरा आहे पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा. सर्जा कोणासोबत पळतोय? सर्जा पळतोय गानंदकरांचा दुर्गा. ही जोडी पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. दोन नंबरचा पैरा आहे मानघरकरांचं वादळ आणि त्याच्यासोबत पळणार बेवघाट एक्सप्रेस वजीर. ही जोडी सतत पळत असते बरं का, आणि दोन्ही पण बैल एकामेकाला चांगली साथ देतात. तर बघूया मग आता मोरगावच्या मैदानात काय कमाल करेल ही जोडी. तीन नंबरचा पैरा आहे मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा दावणीतला विराट, जो नाशिकचा बैल आहे त्यांच्याकडे असतो सांभाळायला, त्यांचं नियोजन करतात ते विराटचं. विराट पळतोय गानंदकरांचा बाबिया डॉन या बैलासोबत. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे बाबिया आणि गानंदचा दुर्गा ही दोन घरचा साज आहे, दोन बैल त्यांची. आणि नक्कीच बाबिया डॉन आणि विराट काय कमाल करेल बघूया, कारण मोहिल शेठचं नियोजन जे असते ते परफेक्टच असतं. चार नंबरचा पैरा पैरा आहे पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि त्याच्यासोबत पळणार आहे तांडव. तांडव तिथलंच तांडव आहे जे तांडव करते आता मैदानामध्ये, चांगलं पळते आणि नक्कीच कमबॅक हा कॉकटेलचा व्हावा खूप लोकांना वाटते, कारण की तो बैल खूप छान आहे, पळतो कसा सगळ्यांना माहित आहे. परंतु मध्यंतरी थोडासा बॅड पेच चालू असल्यामुळे थोडंसं त्याच्या पळण्यामध्ये थोडासा वेग कमी आलेला दिसतोय. नक्कीच कमबॅक करेल कॉकटेल बरं का. पाच नंबरचा पायरा आहे बावधनकरांचा लक्षा. तोच लक्षा आता मग मैदान झालं, त्या मैदानामध्ये हिंदकेसरीच्या गुलाल घेतला. खूप दिवसांनी गुलाल भेटलाय बावधनकरांच्या लक्षाला आणि नक्कीच लक्षाचं कमबॅक हे झालेलं आहे. आणि लक्ष आता कोणासोबत पळेल? लक्षा पळतोय स्वरा विजय मध्ये यांचा जो मथुर आहे या बैलासोबत, कारण की मथुरने पण दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला फलटणच्या की तो पण पळू शकतोय, काय कमबॅक करतोय, मोठ्या मोठ्या बैलांना हरवू शकतोय. सहा नंबरचा पैरा आहे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ता ज्याला म्हटलं जातं असा घर सॉरी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि रायफल पळते गर्णिकीच्या राजासोबत. पुन्हा त्या आठवणी जाग्या होत आहेत. एक मैदान झालेलं अजितदादा केसरी यांचं, त्या मैदानात ही जोडी एकत्र पळालेली. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल आणि गर्णिकीचा राजा, बघूया काय कमाल करते.
सात नंबरचा पैरा आहे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि शंभू हा बैल तिथलाच आहे, पुण्यातलाच बैल आहे. आठ नंबरचा जो निंबूत आहे सुंदरचा, सुंदर म्हणजे निंबूत मधला एक बैल आहे सुंदर नावाचा, धनगरांचा बैल आहे तो, आणि त्याच्यासोबत पळतोय फायर हा नावाचा बैल. नऊ नंबरचा पैरा आहे बटलर, बटलर हा पळतोय करंजे पुलकरांचा छोटा बाजी. दहा नंबरचा पैरा आहे वडकीचा बैजा आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या. अकरा नंबरचा पैरा आहे गुरु आणि एलपीचा पैरा आहे. बारा नंबरचा पैरा आहे बटलर आणि बाजीचा पैरा. तेरा नंबरचा पैरा आहे वाटेगावचा बादल अंबरनाथचा आणि त्याच्यासोबत पळणाऱ्या महान भारत केसरी हरण्या सातशे बावीस द्वारलीचा. चौदा नंबरचा पैरा आहे कमबॅक करतोय, दोन्ही पण बैल कमबॅक करतायत महाराष्ट्रातली टॉपची बैल. गोटचा सर्जा आणि मथुर ही जोडी पुन्हा पळताना दिसेल प्रेक्षकांना. खूप दिवस झाले ही पळली नव्हती, आता नक्कीच ती पळते जोडी. सर्जाचं प्रकरण पण सुद्धा मिटलेलं आहे. चौदा नंबरचा पैरा घरचाच साथ पळेल मथुरा फार्म यांचा अर्जुन राजा. सोळा नंबरचा पैरा छत्रपती संभाजीनगरची जोडी पळताना दिसेल लखन आणि चिमण्या. सतरा नंबरला कळंबीचा शंभू आणि साई पळेल संतोष तोडकर यांचा. अठरा नंबरचा पैरा आहे सोन्या आणि फौजी, बावीस अकरा सोन्या आणि फौजी. एकोणीस नंबरचा पैरा आहे बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर. अजून बकासूरचा पैरा फिक्स माहित नाहीये, अंदाज सुद्धा माहित नाहीये, त्याच्यामुळे तुम्हीच सांगा आता कोण असेल त्याचा पैरा. वीस नंबरचा पैरा जो आहे शिरसवडीकरांची रायफल आणि विठ्ठल नाना यांचा, अजय शेठ यांचा दिवाण्या. नक्कीच हे मोरगावच्या मैदानातील टॉपचे वीस पैरे होते. आणखीन जर पैरे कोणाला माहीत असतील की तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की हा बैल या बैलासोबत पळू शकतो, परंतु बघूया, कारण आता टॉपचं मैदान होते म्हटल्यानंतर पैरे पण तसे टॉपचेच असता व्हायला पाहिजेत. नक्कीच बघूया कोण कमाल करेल या मैदानामध्ये, कारण की आता सगळेच बैल खूप चुरशीनं पळतायत, चांगलं मैदान होते. आणखीन व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आपला चॅनेल. धन्यवाद.